मोबाईलमध्ये ना व्हॉट्सअप पाहतो काय काय आहे.
हो काय बघावं तेव्हा मोबाईल मोबाईल काय आहे की नाही दुसरा विचार तुम्हाला?
आता मग दुसरा टाइमपासला काय मला मोबाईल मध्ये किती किती भारी येतं तुला माहिती आहे ना?
किती वर्षापासून मेहनत घेताय, मूलबाळ आहे आपल्याला?
मग चालूच आहे.
तीन वर्ष झाले, तीन वर्ष.
मग आता तीन वर्ष चालू अं, झाले बरोबर लग्नाला, पण आपलं रोज चालूच आहे ना का बंद आहे आपलं?
हम्म मग मूलबाळ का होत नाहीये?
मग आपले प्रयत्न चालूच आहे ना.
प्रयत्नच करत राहणार?
म्हणजे मग प्रयत्न करायचे नाही मग आपण कोण क- दुसरं करणार का आपल्याला?
तीन वर्षामध्ये किती पोरं काढायला पाहिजे?
बरेच काय डझन होत्या काय तीन वर्षामध्ये?
वय होत चाललंय, कधी व्हायचं मूलबाळ?
अरे होईल ना, होईल ना, तसं विचार.
बरं ते सोडा, मी काय म्हणते, माझ्या मैत्रिणीने सांगितलंय एक बाबा आलेत म्हणून, खूप चांगला उपाय देतात, चला ना जाऊन येऊ.
बाबा आलाय काय आला
हा काय आलं म्हणजे मूलबाळासाठी जाऊन विचारू की आपण त्यांना.
हे बाबा बाबा का जर पोरं होते ना मग लोकांनी बापुरे ना नवरेच केले नसते.
हा
हा बाबा जर पोरं देतात तर.
दुसऱ्या दुसऱ्या बायकांना बरं उपाय मिळालाय मग चांगला, त्यांना बरं व्हायला तर.
हा मग त्यांची नवरी तशी असतील.
हा का, तुमच्यात काय कमी आहे मग?
हा मग तुला माहिती आहे ना काय काय तुला माहिती आहे ना मग माग काही कमी का? काही कमी का?
मला तर तस मला तर तसंच वाटतंय तुमच्यातच कमी आहे. तुम्ही चला बाबाकडे जाऊन येऊ आपण.
ये बा येडापार करू नको बरं का, मा विश्वास नाही बाबा बी बाबा.
म्हणजे होय, तुम्हाला यायचं की नाही?
हा म्हणजे
मी एकटी जाऊन येते मग, तुम्ही बसा.
एकटी येडापान नको जरा, गावात लोक चांगले नाही जरा, एकटी जाऊ नको, तुला एक सांगतो.
हा
हा म्हणजे
काय करणार आहेत लोक मला? जा तुम्ही बसा घरी, मी जाते.
मी तुला एकटी सोडणार नाही. तू जाणार आहे का आता?
येता का मग सोबत?
आयला तो आपण डोक्या तो असं डोकं लावून नाही ना जग मार नाही. हा बरं तू तयारी कर, मग तुला जायचंय का?
हा ठीक आहे, मी तयार होते, आपण दुपारी जाऊन येऊ.
हा पण मग मग मी तुला सोडणार नाही एकटीला, मग आपण दोघे जाऊ.
हा ठीक आहे, चला सोबत. मी जाऊ का तयार व्हायला?
हा मग तू तयार होय.
ठीक आहे, आलेच मी तयार होऊन, आपण जाऊ दुपारी.
हा लगेच ये, चला. हा दुपार जायचंय ना?
हा हा.
हा चाल ये मग.
उसवले बाबा की जय.
गप्पाई काय उस रे, सकाळपासून एक गिऱ्हाईक नाही इथं.
उस मग
हा
अरे मी सगळ्या गावात सांगितलंय, गल्लीत जाऊन सांगितलंय, लय भारी बाबा आलाय म्हणलं तिथं, लय गुण आहे त्याच्यावाला.
अरे इथं आठ दिवस झाले मी मोकळा नाही झालो. हा भूक लागली मरणाची, लिंबोळ्या खाल्ल्यात मी पावशेर सकाळपासून.
आणि मी काय केलं तेच केलंय. मग
तुला सांगता येत नव्हतं का नीट बरं?
ध्यानाला बस गिरे आले, ध्यानाला बस. उसावले बाबा की जय, उसावले बाबा की जय, ध्यान कर. उसावले बाबा की जय, उसावले बाबा की जय, उसावले बाबा की जय.
बोला,
बाबा तुम्हाला काय सांगू आता माझी कहाणी.
काहीतरी सांग बालिके, काहीतरी सांग. तसं जाऊ नको, मोकळ्या हाताने परतू नको.
बाबा तीन वर्ष झाले मूल बाळ नाही. किती दवाखाने केले, किती डॉक्टरांना दाखवलं, किती जडीबुटी केली.
बास, समजलं मला. तीन वर्ष लग्नाला झाले, मुलबाळ नाही. डॉक्टरकडे गेले, मुलबाळ नाही. तू योग्य ठिकाणी आलीस बालिके, योग्य ठिकाणी आलीस. तुझ्या नवऱ्याला घेऊन नाही आलीस तू.
हा काय
मग हा कोण आहे?
नवरा आहे, नवरा आहे.
हा बाबा,
नवरा आहे बाबा.
हो, आलं माझ्या ध्यानात. आता फक्त शांत बसून राहा. मी ध्यानात जातो, मग माझ्या ध्यानात येईल. तुम्ही फक्त शांत बसा, डोळे झाका.
तर आम्ही तुमच्याकडे पाहायचं ना.
तू डोळे झाकून घे, मधी मधी बोलू नको.
मी
बाबा सांगतील तेच कर.
डोळे उघडा. आता माझ्या ध्यानात आलं, यांच्या टावरला रेंज नाही अजिबात.
बाबा तुम्ही कधी मला फोन करा, माझ्या टावरला फुल रेंज आहे.
अरे वस्सा, तुझ्या मोबाईलच्या टावरचं नाही बोलत मी.
मग
तुझा नळ बारीक आहे, झाडाच्या मुळापर्यंत पाणी जात नाही, झाड वाळून चाललंय.
नाही का? नळ बारीक आहे भावाला? नाही नळ बारीक आहे का? झाडाला पाणी जात नाही का? तुला कसं काय विश्वास आहे बाबाचा?
बाबा
हा हा का पाहायला आलता बाक
शांत बसा तुम्ही, थोडं बघून तर घ्या.
काय याच्या आलं?
नळ नळ बारीक आहे आणि मोटरीला प्रेशर नाही.
आओ
उसावले बाबा की जय, उसावले बाबा की जय.
बाबा तुम्ही म्हणते ना असं मा नळ बारीक आहे ना, पण मा नळाला प्रेशर जास्त आहे, तर डायरेक्ट खोडापर्यंत पाणी जातं.
बालका, खोटं बोलतो माझ्याशी.
हा?
तू मोटर जरी लावली ना, सातची मोटर, तरी अजिबात प्रेशर येणार नाही बालका.
अहो बाबा तुम्हाला काय माहिती, मला माहिती ना, मला नळाची गॅरंटी. हा
बाबा तुम्ही काही पण करा पण मला उपाय द्या, मला मूलबाळ झालंच पाहिजे.
बालिके, तू अजिबात टेन्शन घेऊ नको, मी आहे ना.
मी आहे ना.
बालका, मध्ये मध्ये बोलू नको तू,
तुम्ही गप्प बसा ना, उपाय देताय ना ते मला.
ते काय म्हणले ऐकलं का तुला?
काय म्हणले म्हणजे तुम्ही गप्प बसा, मध्ये मध्ये बोलू नका, तुम्ही शांत बसा.
तेव्हा ते मी आहे ना.
शांत बसा. तुम्हाला उपाय पाहिजे असेल तर भन भन करू नका.
मला बालिकेला चेक करावं लागेल.
चेक?
हो, बाजूला जाऊन.
कुठं? बाजूला? नाही नाही, इकडं करा.
हे शक्य नाही, सगळ्यांसमोर चेक करता येत नसतं.
उसावले बाबा की जय, उसावले बाबा की जय.
अरे अगं काय म्हणतोय बाबा?
काय म्हणताय ते बरोबर म्हणताय.
काय
मला उपाय देताय ते देऊ द्या ना, तुम्हाला काय? तुम्ही तर काही काम नाही करू शकले तीन वर्षामध्ये.
तुमच्या संपत्तीला वारस पाहिजे असेल तर बाजूला घेऊन मला चेक करावं लागेल.
बाबा होतो साईडला घेतो, चेक करून आणतो.
साईडला म्हणजे इथंच घेऊन चालले, तुमच्या समोरच आहेत ना.
अहो पण इथं कर ना बा समोर, मी तो नवरा आहे ना.
नाही,
तुम्ही गप्प बसा.
हे बघा, माझ्याकडे अजिबात वेळ नाहीये. तुम्हाला नसल पाहिजे मुलबाळ तर तुम्ही जाऊ शकता, नाहीतर माझ्यासोबत बाजूला येऊन चेक करू शकता. चला चल.
हा बा बाबा चला तुम्ही चला.
नको माल नाही लागत, चल आपण घरी चल.
मला लागतंय, तुम्हाला नाही लागत.
नको ऐकत आहे ना.
अरे बालका, तुला बाबावर भरोसा आहे ना?
ह्या बालकाला सांभाळ, जास्त चिपितर दिसतंय. हा, गरज पडली तर पाठीत बुक्क घाल.
ठीक आहे बाबा, चला बस.
चल बालिके,
चला बाबा, तुम्ही बसा इथं, मी आलेच.
निशा जपून बर का.
हा मी आलेच, बसा.
उसावले बाबा की जय, उसावले बाबा की जय, उसावले बाबा की जय. बाबा गेले, बाबा येते ना व्यवस्थित.
हा का होई? हा
बाबा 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 गेले आता करायला, ध्यान करायला गेले बाबा.
हा काच नाही तिकडे राहू दे, तो परत तिकडे जायचं.
तो तोपर्यंत प्रसाद घ्या.
माय बायको कवा आली?
उसावले बाबा की.
माय बायकोला कवा आली हा?
ते आता बाबाचं काम झालं का, बाबा बरोबर येणार.
हा लय लांब नेलंय का तिला?
हम्म ना नाही इथंच
हा लय लांब गेले. कुठं कुठं?
आमच्या जागेवर ध्यानाच्या.
हा मकात.
चल बालिके, आज चल.
आत काय बाबा?
आज तर स्वर्ग सुख आहे बालिके, चल अजून आज चल थोडस.
बस ना बाबा.
हा, माझ्याकडे बघ बालिके, खूप छान दिसतेस तू. माझ्या जवळ ये ना थोडस, अजून थोडं माझ्या मिठीत ये, घाबरू नको.
नको बाबा.
तुला मुलबाळ पाहिजे ना, ये मग माझ्या मिठीत.
हा बाबा हळू करा ना,
कसं वाटतंय बालिके?
भारी वाटतंय बाबा. बाबा हळू.
जोरातच करावं लागन बालिके, माझ्या मोटरीला भरपूर प्रेशर आहे आणि तुला मुलबाळ पाहिजे ना बालिके. थोडी कळ काढ, बरं वाटल.
नको बाबा, हळू जरा, तुमची मोटर लय जोरात चालते बाबा, हळू.
अशीच माझी मोटर चालन आणि तुला संगत जुळ होईल बालिके. चार महिन्यात तुला मी पोरं काढून देतो बालिके.
आ नको बाबा, प्लीज नको.
असंच येत जा बालिके कधी मधी माझ्याकडं.
अ, कशाला बाबा? बाबा हळू, बाबा बाबा हळू.
बालिके थोडी कळ काढ. झालं बालिके, झालं झालं
आ, आ.
झालं.
बालिके कसं वाटलं?
बाबा, एवढ्या वर्षात जे वाटलं नाही ना ते आज वाटलं.
खुश आहे ना बालिके तू?
हा बाबा.
येत जा मग कधी मधी.
हा चल.
चल.
मी काय मी ना पाहून येतो.
अरे बस बालका, अरे बाबा टाइम लागतो ध्यानला.
नाही ना मला एवढं पाहून माय बायको नेली बाबा ना ताम
अरे बस बस बालका, अरे बस. बाबा बाबा ने उसावले बाबा की जय, उसावले बाबा की जय, उसावले बाबा की जय.
अजून काय आहे ना. काय करले खुश आहे तू?
बालका, तुझ्या वाळून गेलेल्या झाडाला मी पाणी घातलं, झाड कसं हिरवगार झालं बघ बघ त्याच्याकडे बघ.
बाबा
एक काम कर बालिके, तू दोन तीन खेटीला माझ्याकडे ये दर रविवारी, तुला मूलबाळ शंभर टक्के होणार.
हा बाबा.
बाबा मी तीन वर्षात एवढं काम केलं तवा नाही झालं.
बालका बालका ऐकून घे माझं, तू मरुस्तवर जरी काम केलं तरी तुला मूलबाळ होणार नाही बालका. मी तुला मूलबाळ देतो, तू फक्त त्याचा सांभाळ कर व्यवस्थित.
कोणाचा?
बाळाचा, तुझ्या बाळाचा.
उसावले बाबा की जय.
मी मी सांभाळू?
मग कोण सांभाळणार?
बालका अपमान नको करू माझा, मान हलवून.
चाल घरी चल, चाल तू
चल.
चला बाबा.
बाबा बाबा हा बाबा चला प्रसाद बालका.
चाल, काय नको चिपडू, तुम्हालाच घेतो उचलून. हा चाल.
झालं ना का?
सगळं केलं,
तुला सांगतो, आठ दिवस कसा तुंबळलो होतो मी. आठ दिवसाचा प्रेशर आहे ना असा सान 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 फाळ फाळ काढला बाहेर.
सगळं सगळं सोडलं. नालाय का तुला माझी आठवण नाही आली का रे?
काय अरे आलती आठवण, पण पण हा बालकाला सांभाळायला कोण नव्हतं ना तुझ्याशिवाय.
मग कधी? अरे पण मला पण कस तरी होत होत ना.
हा तुझ्या भावना समजले मला. एक काम कर, पुढल्या खेटीला तुझा नंबर.
मग काय नक्की नाही तर येणीच तुला मी नाही नक्की ना?
हा नाही, तुझा नंबर शंभर टक्के.
<laughs> लय मजा आली. उसावले ते
काय निशा, तू एवढा टाइम गेली त्या बाबांनी नेलं, काय काय केलं का तिला नेऊन?
हम्म हम्म
हा
हा, जे तुम्ही एवढ्या वर्षात नाही केलं तेच,
एवढ्या वर्षात मी काय केलं नाही तेच केलं.
जे तुम्ही करू नाही शकले, मूल बाळ देऊ नाही शकले.
अगं मी तर करीतच होतो ना तीन वर्ष सारखं.
हा, तुम्ही करत होते, पण आज खूप चांगला उपाय मिळालाय मला.
हा मग तुला मका दिलता का ना?
हा, मकातच घेऊन गेले होते.
मग तुला पण का त्यांना?
हा.
हा तुलाच काहीच वाटलं नाही का?
हम्म. मला कशाला काय वाटेल?
का आपल्या संग नवरा येईल, नवरा असेल त्याला कोण कसं काय द्यावा?
त्या नवऱ्याला कळतंय एवढ्या वर्षात मला मूल बाळ दिलं नाही. हम्म?
आता ते का मा हातात आहे का?
मग कोणाच्या हातात आहे?
ते आता रोज रोज आपण करीत होतो का तो? हा
तुमच्यात काहीतरी प्रॉब्लेम असेल
काय प्रॉब्लेम काय मला सांग. तुला पाणी भेट सुका तुझ्या झाडाला खोडाला पाणी भेटलं नाही का? हा
म्हणूनच मूल बाळ होतंय ना आपल्याला.
म्हणूनच होत आहे कोण दुसऱ्या कोण?
हम्म? दुसऱ्याकडून होऊ या कोणाकडून होऊ, मूल होतंय ना आपल्याला.
आयला बरं झालं तू बायको भेटली मला. म्हणजे दुसरं
किती वर्ष झाले मी वाट बघते मुलाबाळांची, तुम्ही देताय? सांगा ना.
अरे देते आता मा काय दोष त्याच्यात? तो जर दोष असेल तर.
माझा कसला दोष? तुमचाच दोष आहे, कळतंय ना तुम्हाला? आता मला उपाय भेटलाय, मला मूल होणारच.
अगं तरी मी म्हणत होतो बाबा का जाऊ नको ग, आणि तू बाबा का गेली, त्याला तू आवडली, त्यानं माझा दोष सांगितला आणि तुला मक्कात घेऊन गेला, ठोकून त्याचं काम करून घेतलं त्यानं.
हा
हा आणि आता तू म्हणते मला पोर होईल आता त्याच्यापासून ना.
हा, होणारच, होईलच.
हा बर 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 तू जा आता घरी, मी पाहतो त्याचा नालायक बाबा का आता.
हम्म? तुम्ही काय बघणार त्यांच्याकडे?
तू जा आता, तू डोकं नको लावू माझी.
घरी चला चुपचाप.
नाही तू जाते का आता?
बाबा ऐका ऐका,
याय.
करा तुम्हाला काय करायचंय ते.
हा चालली घरी, तू घरी निघ, निघ घरी.
हा जा.
पाहतो त्याच्या आईचा नालायक बाबा.
लयच दमलो बाब मी,
किती केलं रे?
लय दना दना.
मला कस तर होतं तू म्हणले
पुढच्या वेळेस तू लाव ना मोसम.
देशील ना मला चान्स?
हम्म.
या आईचा. काय मकात नाही झोपून आला मा बायकोला रे.
काय झालं काय झालं?
काय बायकोला फार सुजून ठेवलं यानं. हं? काय होतं? या आईच्या नालायक
तुला ठोकीत येत नाही ना.
या आईच्या नालायक.
थांब थांब, मला याच्यासोबत बोलायचं आहे. सरळ आहे.
बोलत मग कुत्री तुझी बायको तू.
हा काय झालं?
चल चल चल.
थांब थांब, काय झालं काय झालं मला सांग, काय झालं?
हं?
हाणलं कस काय तो मकात
मा बायकोला कोण नेलं तुला? का नेलं?
ठोकायला?
का बरं?
तुला जमलं नाही ठोकायला तीन वर्ष.
तुझी बायको होती किती
मग माई बायको जरी नसली तुला पोरं होणार आहेत नालाय का?
कोण तुझ्यापासून?
मग
आणि मी काय आला?
सांभाळायला पाहुणा आलो.
तू बस हालीत हालीत बस.
या.
पळय.
I, I, I. ब- अयो, इथं बरं जोर लागला याचा, तिकडे नाही लागत पोरं काढायला.
तिकडे जमत का तुला? हा? हा? असं का?
तो आयचा बुटर नेतोय.
हाण का?